ट्रेकर्सची पंढरी म्हणून ओळखला जाणारा किल्ला म्हणजेच harishchandragad. उंच उंच पर्वतरांगा आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेला हा किल्ला सुमारे चौदाशे पन्नास मीटर उंचीचा आहे. एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे harishchandragad. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज आपण बघणार आहोत harishchandragad. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना नक्की लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा, व्हिडिओ share करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सुप्रभात मंडळी, सकाळचे आता सहा वाजून वीस मिनटं झालेत आणि पब्लिक बघा खालून वर यायला चालू झाले. हे बघा, हे छोटे छोटे लाईट दिसत असतील तुम्हाला, तर ते यायला चालू झालेत खालून. तर किती वाजता लोकांनी चालू केलं असेल खालून यायला ते बघा. तर हा जो आहे हा तारामती पीक आहे. सनराईज जर बघायचं असेल तर याच्यावर जायला लागेल. तर असे रात्री दोन टेंट घेतले होते, हा एक आणि हा एक. हा स्वतः हा मी आणला आणि हा इथून घेतला होता. सो चला, तसे सकाळचे सहा वीस झालेत, तर सगळं आवरते घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला आपण चालू करू. सुप्रभात मित्रांनो, आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे. म्हणजे काल संध्याकाळी आम्ही आलो आणि इथे वस्तीला थांबलो आणि आज दुसरा दिवस आहे. तर सकाळी फ्रेश वगैरे झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे कोकणकड्याला. तर आम्ही इथे थांबलो होतो, ती जी जागा दिसते तिथे थांबलो होतो. तिथे ऑलरेडी एक टेंट आहे आणि आम्ही बाजूला टेंट लावला होता.
ओके, आणि या साईडला आहे ते मंदिर आहे. अशा पद्धतीने इथे कॅम्प लागतात. जर तुम्हाला यायचं असेल तर Hotel Durga आहे, नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती सगळं दाखवलेलं आहे. तर चला आता आपण जाऊ कोकणकड्याच्या दिशेने. बॅग घेतो, पाण्याची बॉटल घेतो आणि निघतो. मित्रांनो हे बघा, भरपूर हॉटेल आहेत, एक नाही दोन नाही तर भरपूर हॉटेल आहेत इथे. आणि बरीच लोकं कॅम्पिंगला होती. पांच्या मागे बघितलं तुम्ही तर लोकं दिसत आहेत, तर बरीच हॉटेल आहेत. हे बघा. तर मित्रांनो फायनली आपण कोकणकड्यावर पोहोचलोय. माझ्या मागे बघू शकता तुम्ही कोकणकडा, हे बघा. आणि इथे जरी बघितलं तुम्ही तर कॅम्पिंगचे टेंट दिसत आहेत तिकडे लांब लांब, पण इथे पण कॅम्पिंग आहे. चल तर कोकणकडा जो आहे तो आपण जवळून बघू एकदम, आणि तिथून व्ह्यू कसा येतोय ते बघू. ओहो, what a view यार, काय नजारा आहे बघा. मित्रांनो मी आत्ताच एका कॉर्नरवरून तुम्हाला सगळं दाखवतो. हे बघा काय नजारा आहे, बापरे.
गडाच्या पश्चिमेकडे असलेला कोकणकडा हे या किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण आहे. तीन हजार फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी जवळजवळ पंच्याहत्तर फूट अंतर्वक्र आहे. कड्याच्या माथ्यावर झोपूनच आणि जपूनच या विराट रूप पाहावे लागते. स्वच्छ हवा असली तर येथून कल्याणपर्यंतचा प्रदेश दिसतो. हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षराच्या आकाराचा आहे.
हा इतर कड्यांसारखा नव्वद अंशाचा नसून अंतर्गोल आकाराचा आहे. समोरून बघितला तर नागाच्या फण्यासारखा दिसतो. या गडावरून शिवनेरी, हडसर, चावंड, निमगिरी, सिंदोळा, जीवधन, गोरखगड, मच्छिंद्र, सिद्धगड, माहुली, कलाडगड, भैरवगड तसेच भैरवगड, शिरपुंजे, कुंजरगड असे किल्ले दिसतात.
तर मगाशी मित्रांनो आपण त्या कड्यावरून बघितला होता कोकणकडा, आता या कड्यावरून या साईडने बघू. पुढे जायला भीती वाटते, एवढीच जागा आहे. तर बघा. तर मित्रांनो फोटो वगैरे काढून झाले, मग आता आम्ही तर थोडं नाश्ताचं बघतो. तर नाश्तासाठी मी मॅगी घेऊन आलो आहे, जे की रेग्युलर आहे, आणि स्टोव वगैरे आणलेला आहे. तर बघा किती थ्रिलिंग व्ह्यू आहे, बघा किती मस्त. हे बघा किती खडक व्ह्यू. आणि इथे रॅपलिंग चालू आहे खाली, तिथून लोक त्या कड्यावरून खाली उतरलेत. तर चला मॅगी करायला कुठं जागा भेटते का बघू, आणि जिथे हवा कमी असेल तिथे, कारण इथे हवा थोडी जास्त आहे, हवा येते. येस, अजून एक अनबिटेबल व्ह्यू बघितलाय. तर अजून पुढे मंदिर वगैरे बघायचं आहे, ते पण बघू. चला.
तर अगदी आपल्यासमोर मंदिर आहेत, वास्तू आहेत सगळ्या. पाण्याची टाकी दिसते, इथे एक पाण्याची टाकी दिसते, ती मेन पाण्याची टाकी. हे महादेवाचं मंदिर आहे इथे, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, हे जे आहे इथे महादेवाचं मंदिर, पाण्याची टाकी, इथे एक टाकी आहे, तिथे केव्ज आहे आणि तिथे एक गणेशाचं मंदिर आहे, गणपतीचं. आणि हा पूर्ण एरिया हे बघा, इकडून पाणी येतं पावसात धबधब्याचं आणि असं पाणी जातं आहे. पावसात पाणी असतं, आता आपण बघू पाणी आहे की नाही. आणि इथे पण इथे पण आहे, इथे महाराजांची मुद्रा आहे बघा, राजमुद्रा. आणि आम्ही रात्री इथे कॅम्पिंग लावतो यांच्याकडे, त्या साईडला. त्यांनी बघा सोलरवरती बॅटरी लावली चार्जिंगला. तर इथे पूर्ण हा जो एरिया आहे कॅम्पिंग होते इथे. तुम्ही जागोजागी बघाल तिकडे, तिथे त्या तिकडे हॉटेल्सकडे सगळीकडे कॅम्पिंग टेंट आहेत बघ, कॅम्पिंग टेंट दिसत आहेत. चला तर मग आपण जवळून बघू मंदिर, मंदिराकडे जाऊ. चला, थोडा पॅच खडतर आहे इथला, जरा डेंजर आहे, हळूहळू आपण उतरू. हे बघा थोडं थ्रिलिंग आहे, चला खाली गेल्यावर बघू.
हरिश्चंद्र मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यामधील कोनाड्यांमध्ये पूर्वी मूर्त्या होत्या. मंदिराच्या समोर एक नंदी आहे. साधारण दहाव्या अकराव्या शतकात झांज राजाने बांधलेल्या बारा मंदिरांमधील हे मंदिर आहे. मंदिरावर कोरीव गुहा आहेत. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली धळ, या धळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते आणि त्याला प्रदक्षिणाही मारता येते.
साडेतीन हजार वर्षांहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर सतराशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार रामजी भांगरे हे होते. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडला आहे. हरिश्चंद्रगडावरील लेण्यांत चांगदेवांनी तपश्चर्या केली होती. गडावर जाण्यासाठी सध्या तीन चार वाटा प्रचलित आहेत. गडाचा घेरा हा फार मोठा असल्याने गडावर जाण्यासाठी वाटाही फार आहेत. यामध्ये प्रामुख्याने सध्या तीन वाटा प्रचलित आहेत. एक म्हणजे खिरेश्वरकडील वाट, दुसरी नळीची वाट आणि तिसरी पाचनईकडील वाट. हरिश्चंद्रगडावर जाण्याची एक वाट पाचनई मार्गे अहमदनगर जिल्ह्यातून आहे. यासाठी मुंबई नाशिक हमरस्त्यावरील घोटी या गावी उतरावे. तेथून संगमनेर मार्गावरील राजूर या गावी जाऊन राजूर पाचनई अशी बस सेवा उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, तिकडचं मंदिर बघून झाल्यानंतर मेन केव्जमध्ये जाणार आहोत, जे एका स्तंभावरती उभा आहे. तर चार स्तंभापैकी तीन स्तंभ तुटलेले आहेत आणि एक आहे तो शाबीत आहे अजून पण. सो आपण आता तिथे जाणार आहोत. हे बघा, ही ती केव्ज आहे, गुहा. तर याच्यामध्ये शिवपिंडी आहे, मोठी शिवलिंग. तर आत्ता पाणी नाही आहे, कारण की आत्ता आहे उन्हाळा, सो पाणी अजिबात नाही आहे. तर मित्रांनो, या अँगलने जर बघितलं या साईडने तर तुम्हाला पिंडी दिसते आणि तो एक खांब जो आहे तो शाबीत आहे. इकडचे एक दोन तिन्ही खांब पडलेले आहेत, तिन्ही खांब तुटलेले आहेत आणि इथे पावसामध्ये पूर्ण पाणी भरलेले असतं.
गडाच्या खाणाखुणा लोप पावत असल्या तरी निसर्गाची मुक्त उधळण, त्याचे रौद्रत्व, निसर्गाचे वेगवेगळे आविष्कार आपल्याला हरिश्चंद्राच्या भटकंतीमध्ये पाहायला मिळतात. मात्र हे सर्व पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी किमान आपल्याला दोन दिवसाची तरी सवलत किंवा सवड असणे आवश्यक आहे.
तर मंडळी, आजच्या दिवसातला ट्रेक संपलेला आहे. harishchandragad आपली मोहीम फत्ते झालेली आहे. प्राचीनकालीन वास्तू ज्या आहेत, शिवपिंडी झाली, शिवमंदिर, चार स्तंभावालं मंदिर, त्याच्यामध्ये एक स्तंभ अजूनही शाबूत आहे, तीन स्तंभ तुटलेले आहेत. तर ते असं दर्शवतं की चार युगातले तीन युग संपलेले आहेत, तर एक युग शिल्लक आहे, ते म्हणजे कलियुग. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा ट्रेकिंगचा थ्रिलिंग एक्सपिरियन्स जो आहे, जी मी नाईट ट्रेक केली, फर्स्ट नाईट ट्रेक अटेम्प्ट केला आहे, तो कसा वाटला हे मला सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ share करा जास्तीत जास्त, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटला जाता जाता एक सांगतो, इथे सगळी सोय आहे, तुम्हाला खाण्यापासून, जेवण्यापासून, पाण्यापासून सगळी सोय आहे. पण माणसाची जी मूलभूत गरज आहे, जे की प्रातःविधी, त्याची सोय काहीच नाही आहे. एवढा मोठा पे किल्ला आहे, गड आहे, पण त्याची सोय नाही आहे काहीच इथे. सो ते थोडं तुम्हाला कुठेतरी ॲडजस्ट करावं लागेल. बाकी किल्ला एक नंबर, ट्रेक एक नंबर. तर सुखरूप आलो तसंच आम्ही सुखरूप घरी जातोय, त्यामुळं हा जो ट्रेक आहे तो खूप छान झालेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच संपवू. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन जोशामध्ये, एका नवीन किल्ल्यावर किंवा एका नवीन राईडवरती. कारण की आपलं राईड आणि किल्ले दोन्ही चालू असतं, फक्त किल्लेच नाही तर मी राईड पण करतो. त्यामुळे त्या व्हिडिओंना पण माझ्या लाईक द्या, कमेंट करा, त्या व्हिडिओ पण बघत चला. चला, बाय बाय, चलो.